गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या इचलकरंजी शाखेनं अल्पावधीतच घेतलेली गरुडझेप ही कौतुकास्पद आहे. या संघटनेच्या माध्यमातून केवळ पत्रकार दिन साजरा न करता पत्रकारांच्या कल्याणासाठी आणि समाजात घडणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवलाय. यामुळे इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना भविष्यात जिल्ह्यासह राज्यात नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन दैनिक सामनाचे ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे यांनी केलं. व्हॉइस ऑफ मीडियाच्या पॉझिटिव्ह जर्नलिझम हा राज्यस्तरीय पुरस्कार पत्रकार बाळासाहेब पाटील यांना प्रदान झाल्यानंतर त्यांचा पत्रकार कक्षात सत्कार करण्यात आला. यावेळी ठिकणे बोलत होते. रामचंद्र ठिकणे यांच्या हस्ते बाळासाहेब पाटील यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच व्हॉइस ऑफ मीडियाच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी TV9चे पत्रकार साईनाथ जाधव यांची निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचाही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रामचंद्र ठिकणे यांनी पुढे सांगितलं, 10 ते 15 वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता यात मोठा बदल झालाय. सध्याच्या बदलत्या आव्हानांचा पत्रकारांनी अवलंब केला पाहिजे आणि त्याला सामोरं गेलं पाहिजे. सध्या डिजिटल युग आहे. या डिजिटल युगात देशाच्या कानाकोपऱ्यात कोणतीही घटना घडली तर ती अवघ्या 5 मिनिटात उपलब्ध होते. यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेली पत्रकारिता जुन्या पत्रकारांनी अंगीकारावी लागेल, असं सांगत पत्रकार ठिकणे यांनी आपल्या आयुष्यातील पत्रकारितेच्या काही आठवणी सांगितल्या आणि सध्याच्या पत्रकारांना कोणत्या प्रकारे सामोरं जावं याचं उत्तम मार्गदर्शन केलं. यावेळी ठिकणे यांनी एक संगणक ऑपरेटरपासून पत्रकारिता राज्यस्तरीय पुरस्कार मिळवलेल्या बाळासाहेब पाटील आणि इचलकरंजी शहरासह जिल्ह्यातील घडामोडी ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून सोशल मीडियावर आपली पत्रकारिता ज्वलंत ठेवणारे साईनाथ जाधव यांचंही कौतुक केलं. व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांनी शहरातल्या ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवावा, सर्वांनी एकरूपतेनं राहून संघटना वाढीसाठी जोरदार प्रयत्न करावेत, असं आवाहनही ठिकणे यांनी केलं. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे इचलकरंजीचे उपाध्यक्ष पत्रकार रविकिरण चौगुले, तरुण भारतचे ज्येष्ठ पत्रकार विजय चव्हाण, शिवानंद रावळ याबरोबर व्हॉइस ऑफ मीडियाचे खजिनदार शैलेश चव्हाण, सचिव संतोष काटकर, सदस्य शाह हुसेन मुल्ला, रोहन हेरलगे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.